G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
आखाडा बाळापूर येथे राष्ट्रवादीच्या कार्यालयाचे उद्घाटन. आखाडा बाळापूर येथे राष्ट्रवादीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी जनतेच्या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी तत्पर राहावे, असे आवाहन राष्ट्रवादीचे आमदार राजेश नवघरे यांनी आखाडा बाळापूर येथे गुरुवार दिनांक पंचवीस रोजी केले आहे. आखाडा बाळापूर येथे राष्ट्रवादीच्या कार्यालयाचे उद्घाटन आमदार नवघरे यांच्या हस्ते झाले. यावेळी जिल्हाध्यक्ष B D Bangar, Aditya Aher, D N Adkine, Asad Qadri, Mateen Kamble, Baburao Wankhede, doctor Vasantrao Patange, Bajirao Savandkar, Thakursingh Bawri, Shivajirao Shinde, Arun Med, Dilip Maske, Balumama Dhore, Ashirwad Ingole, Madan Kadam, Chaitanya Aher, Raju Aher, sarpanch Umesh Bochare यांची उपस्थिती होती. कार्यक्रमासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक जिल्हा उपाध्यक्ष संतोष आमले, बालाजी जाधव, विनायक हेंद्रे, शहराध्यक्ष श्याम खाडे, युवक शहर अध्यक्ष शेख मोहम्मद, उपाध्यक्ष राजू पाटेकर, दिलीप देशमुख, भीमराव पाईकराव शेख, अकबर धोंडवा सूर्यवंशी, शेख बबलू, बाळू साखरे, राहुल नरवाडे, अस्लम शेख, दत्ता तोडके, खंडू खरात, जयराम पंडित, सटवा चिंचोके, तातेराव बेले यांनी पुढाकार घेतला असून यावेळी नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. मुख्य संपादक गोविंद देशमुख, G T V Maharashtra news.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जी टी व्ही न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.